विद्यार्थ्यांनो सगळ्यांना नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, बी एम सी कार्यकारी सहाय्यक म्हणजेच लिपिक परीक्षेची जर आपण तयारी करत असाल तर आपण आपल्याकरिता एक अभ्यासाकरिता व्हिडिओ सिरीज घेऊन आला आहोत. या व्हिडिओ सिरीजमधील हा व्हिडिओ क्रमांक आठ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला समाजसुधारकचे महत्त्वपूर्ण असे वीस प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला देखील विद्यार्थी मित्रांनो सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला भेटतील. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, सत्यशोधक समाजाचे मुखपत्र कोणते? ऑप्शन आहे सार्वजनिक सत्यधर्म, दिनमित्र, दिनबंधू की देशबंधू. आपणाला उत्तर येत असेल तर विद्यार्थी मित्रांनो आपण लगेचच खाली कमेंट करू शकता. तर लक्षात घ्या, सत्यशोधक समाजाचे मुखपत्र आहे ऑप्शन क्रमांक तीन दीनबंधू. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, एस एन डी टी विद्यापीठ स्थापन करण्याचे स्वप्न कोणाचे पूर्ण झाले? ऑप्शन आहेत महर्षी कर्वे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गोपाळ गणेश आगरकर की पंडिता रमाबाई. आपणाला उत्तर येत असेल तर आपण विद्यार्थी मित्रांनो खाली कमेंट करू शकता. तर लक्षात घ्या, एस एन डी टी विद्यापीठ स्थापन करण्याचे स्वप्न महर्षी कर्वे यांचे पूर्ण झाले. त्यानंतर पुढील क्वेश्चन, आगरकरांनी कनिष्ठ सामाजिक रूढींवर कठोर प्रहार करण्यास सुरुवात केली कारण? ऑप्शन आहेत ते ख्रिश्चन धर्माने प्रेरित झाले होते, त्यांचे टिळकांशी मतभेद झाले होते, सनातन लोकांचा त्यांना सूड घ्यायचा होता की चार ते लोक कल्याणाच्या तळमळीने प्रेरित झाले होते. तर लक्षात घ्या, आगरकरांनी अनिष्ट सामाजिक रूढींवर कठोर प्रहार करण्यास सुरुवात केली कारण ते लोककल्याणाच्या तळमळीने प्रेरित झाले होते. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, खूप साऱ्या परीक्षेत हा प्रश्न विचारण्यात आला आहे. गुलामगिरीचे लेखक कोण आहेत? ऑप्शन आहेत महात्मा ज्योतिबा फुले, रानडे, गोपाळकृष्ण गोखले की रामकृष्ण भांडारकर. तर लक्षात घ्या, गुलामगिरीचे लेखक आहेत महात्मा ज्योतिबा फुले. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, कोणत्या वर्षी महात्मा फुले यांचे निधन झाले? ऑप्शन आहेत अठराशे नव्वद, अठराशे ब्याण्णव, अठराशे त्र्याण्णव की अठराशे चौऱ्याण्णव. तर लक्षात घ्या, अठराशे नव्वदमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांचे निधन झाले. पुढील क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोण भारतीय स्त्रियांच्या शिक्षणासाठी जबाबदार आहे? ऑप्शन आहेत राणी लक्ष्मीबाई, रझिया सुलतान, सावित्रीबाई फुले की अहिल्याबाई होळकर. तर भारतातील स्त्रियांच्या शिक्षणासाठी ऑप्शन क्रमांक तीन सावित्रीबाई फुले या जबाबदार आहेत.
त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, गोपाळ गणेश आगरकर कोणत्या महाविद्यालयाचे प्राचार्य होते? ऑप्शन आहेत राजाराम महाविद्यालय, विलिंग्डन महाविद्यालय, डेक्कन महाविद्यालय की फर्ग्युसन महाविद्यालय. तर लक्षात घ्या, गोपाळ गणेश आगरकर हे फर्ग्युसन महाविद्यालयाचे प्राचार्य होते. त्यानंतर पुढील क्वेश्चन, शाहू महाराजांनी प्राथमिक शिक्षणासाठी फी माफीची घोषणा कधी केली? ऑप्शन आहेत पंचवीस जुलै एकोणीसशे सतरा, एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे सतरा, दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव की दोन जुलै एकोणीसशे सतरा. तर याचं योग्य उत्तर आहे पंचवीस जुलै एकोणीसशे सतराला शाहू महाराजांनी प्राथमिक शिक्षणासाठी फी माफीची घोषणा केली. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, महाराष्ट्रात केसरी वृत्तपत्र केव्हा सुरू झाले? ऑप्शन आहेत अठराशे ऐंशी, अठराशे एक्क्याऐंशी, अठराशे ब्याऐंशी की अठराशे त्र्याऐंशी. तर महाराष्ट्रात केसरी वृत्तपत्र हे ऑप्शन क्रमांक दोन अठराशे एक्क्याऐंशीमध्ये सुरू झाले. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक दहा, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना डॉक्टर आंबेडकरांनी कोणत्या ठिकाणी केली? ऑप्शन आहेत मुंबई, नागपूर, पुणे की छत्रपती संभाजीनगर. ज्यांना उत्तर येत असेल ते खाली कमेंट करू शकता. तर पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी केली. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, महारवाड्यात राहणाऱ्या गंगाराम कांबळे यास चहाचे दुकान कोणी घालून दिले? ऑप्शन आहेत महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज की वरीलपैकी कोणीही नाही. तर महारवाड्यात राहणाऱ्या गंगाराम कांबळे यांना चहाचे दुकान राजर्षी शाहू महाराज यांनी घालून दिले. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, शाहू महाराजांनी राजाराम महाविद्यालयाचे हस्तांतर कोणाकडे केले? ऑप्शन आहेत आर्य समाज, प्रार्थना समाज, ब्राह्मो समाज की सत्यशोधक समाज. तर लक्षात घ्या, शाहू महाराजांनी राजाराम महाविद्यालयाचे हस्तांतर आर्य समाजाकडे केले. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक तेरा, राजर्षी शाहू महाराजांनी विधवांच्या पुनर्विवाहास मान्यता देणारा कायदा कोणत्या वर्षी आपल्या राज्यात आणला? तर राईट आन्सर आहे एकोणीसशे सतरामध्ये आणला आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात, मागासलेल्या वर्गासाठी नोकरीत पन्नास टक्के जागा राखीव ठेवण्याची तरतूद आपल्या संस्थानात कोणी केली? ऑप्शन आहे सयाजीराव गायकवाड, महाराज भोसले, श्रीपतराव पंतप्रतिनिधी की राजर्षी शाहू महाराज. तर याचा राईट आन्सर आहे राजर्षी शाहू महाराज. पुढील क्वेश्चन, गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? अठराशे छप्पन्न, अठराशे सत्तावन्न, अठराशे शहाण्णव की अठराशे सहासष्ट? तर गोपाळ गणेश आगरकर यांचा जो जन्म आहे तो अठराशे छप्पन्नमध्ये झाला. त्यानंतर पुढील क्वेश्चन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जनशताब्दी वर्ष खालीलपैकी कोणते वर्ष म्हणून साजरे केले जाते? समता वर्ष, सांस्कृतिक वर्ष, ग्रंथवर्ष की सामाजिक न्याय वर्ष? तर याचं योग्य उत्तर आहे सामाजिक न्याय वर्ष. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक कृपया करून द्या. लक्षात घ्या, तुमच्या एक लाईकने आम्हाला मोटिवेशन भेटतं की असंच नवनवीन कंटेंट आपणापर्यंत पोहोचवलं पाहिजे. पुढील क्वेश्चन आहे, धोंडो केशव कर्वे यांचे कार्य डॅडॅश येथे विस्तारले आहे. ऑप्शन आहेत हडपसर, हिंगणे, पाषाण की चिंचवड. तर धोंडो केशव कर्वे यांचं जे कार्य आहे ते हिंगणे या ठिकाणी विस्तारले आहे. पुढील क्वेश्चन, भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसार मंडळाची स्थापना कोणी केली? तर राईट आन्सर आहे महात्मा फुले यांनी याची स्थापना केली. त्यानंतर पुढील क्वेश्चन, न्यू इंग्लिश स्कूलच्या स्थापनेस कोण जबाबदार होते? ऑप्शन आहेत गोपाळ हरी देशमुख, बाळशास्त्री जांभेकर, जगन्नाथ शंकर सेठ की गोपाळ गणेश आगरकर. तर न्यू इंग्लिश स्कूलच्या स्थापनेस विद्यार्थी मित्रांनो गोपाळ गणेश आगरकर हे जबाबदार होते. त्यानंतर पुढील क्वेश्चन, छत्रपती शाहू महाराजांनी अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी कोणते वसतिगृह सुरू केले? मिस मेरी वसतिगृह, मिस रोझी वसतिगृह, मिस क्लार्क वसतिगृह की मिस व्हिक्टोरिया वसतिगृह? तर याचा राईट आन्सर आहे मिस क्लार्क वसतिगृह. तसेच विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, बी एम सी कार्यकारी सहाय्यक लिपिक याकरिता आपण कंप्लीट पॅकेज घेऊन आलो आहोत. हे जे कंप्लीट पॅकेज आहे यामध्ये अठरा हजार दोनशे प्लस प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त चारशे नव्याण्णव. यामध्ये सामान्य ज्ञान, सराव प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड आणि बी एम सी व महानगरपालिका विशेष प्रश्न यांचा समावेश आहे. आपण आता डिटेल बघूयात काय काय भेटणार आहे. यामध्ये सामान्य ज्ञानचे चार हजार सातशे प्रश्न भेटणार आहेत. मल्टिपल चॉईस क्वेश्चन असतील, प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले, रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. याची जी इंडिव्हिज्युअल प्राईस आहे ती आहे एकशे नव्याण्णव रुपये. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. त्याच पद्धतीने एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका आहेत, ज्यामध्ये शंभर टेस्ट आहेत. प्रत्येक टेस्टमध्ये किती प्रश्न याच्या डिटेल दिले आहेत. त्यासोबत दहा फुल लेंथ टेस्ट भेटतील, प्रत्येकी शंभर प्रश्न आहे आणि मागील परीक्षेत विचारलेले प्रश्न देखील या ठिकाणी दिले. प्रत्येक सराव प्रश्नपत्रिकेमध्ये विद्यार्थी मित्रांनो मराठी, इंग्लिश, सामान्य बुद्धिमत्ता यांचा समावेश आपण केला आहे. त्याच पद्धतीने चालू घडामोडी बघू शकतात. जानेवारी दोन हजार तेवीस ते ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंतचे मल्टिपल चॉईस क्वेश्चन तुम्हाला भेटतील. प्रश्न आणि उत्तर लगेच दिलं आहे. त्यासोबत तुम्हाला इतर ज्या महत्त्वाचे पी डी एफ आहेत त्या देखील प्रोव्हाइड केल्या जातील. त्यानंतर मराठी व्याकरणाचे अठराशे प्रश्न आहेत, प्राईज आहे एकशे नव्याण्णव. त्याचसोबत इंग्लिशची देखील Question Bank आहेत, अकराशे प्लस प्रश्न आहेत, प्राईज आहे एकशे नव्याण्णव. आणि ॲप्टिट्यूडची देखील Question Bank आहे, ज्यामध्ये तेराशे प्लस प्रश्न आहेत, प्राईज आहे एकशे नव्याण्णव. तर लक्षात घ्या, हे जर इंडिव्हिज्युअल घ्यायला गेले तर प्रत्येकी दोनशेप्रमाणे बाराशे रुपये होतात, परंतु तुम्हाला ऑफरमध्ये फक्त आपण पाचशे रुपयामध्ये देत आहोत. जेही विद्यार्थी मित्रांना पाहिजे असेल त्यांनी त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील लगेचच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. Thank you.